एकदम कुरकुरी, करारी, क्रंची आणि खूपच चविष्ट महाराष्ट्रीयन कोथिंबीर वडी एकदम परफेक्ट रेसिपी आज मी घेऊन आलेली आहे. महाराष्ट्राची एकदम प्रसिद्ध 100% कुरकुरीत कोथिंबीर वडी अगदी सोप्या पद्धतीने. पण त्याआधी मी सुनीता, Cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. एकदम हेल्दी रेसिपीला सुरुवात करूया. चला बघा किती छान आणि एकदम मस्त अशी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारं. आता इथे मी काही वड्या ज्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहे व काही ठेवलेल्या आहे. जशा जशा लागतील तशा तशा आपल्याला ह्या गरमागरम खाता येतील. बघा वरतून कुरकुरीत आणि एकदम आतमधून एकदम सॉफ्ट अशी ही आपली वडी तयार झालेली आहे. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी 150 ग्रॅम कोथिंबीर घेतलेली आहे व त्याचे डंठल काढून घेऊ व नंतर आपल्याला ही स्वच्छ धुवून पाणी निथळून कोरडी करून घ्यायची आहे. आता इथे मी सगळे डंठल काढून घेत आहे व इथे मी नळाखाली स्वच्छ अशी धुवून घेत आहे. पावसाळ्याचा सीझन आहे व त्यामध्ये मातीचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपल्याला एकदम छान व्यवस्थित अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. व इथे मी एका चाळणीमध्ये पाणी सगळं निथळून घेत आहे, पाहू शकता तुम्ही. आता इथे मी सगळीच्या सगळी कोथिंबीर एका कॉटनच्या कपड्यावर किंवा रुमालावर आपल्याला कोरडी करून घ्यायची आहे. त्यामध्ये पाण्याचा बिलकुलही अंश राहता कामा नये, असे व्यवस्थित ती मोकळी करून आपल्याला वाळवून घ्यायची आहे. बघा इथे एकदम छान अशी मोकळी सुटसुटीत आपली कोथिंबीर वाळलेली आहे. आता इथे आपल्याला कोथिंबीर एकसारखी अशी बारीक करून घ्यायची आहे. ते इथे मी कट करून घेत आहे एकदम बारीक, आणि थोडी जाड राहिली तरी चालेल, पण एकदम बारीक, शक्यतो बारीकच करून घ्यायची आहे. आणि कोथिंबीरीचा वास पण इतका सुंदर येत आहे, एकदम गावठी कोथिंबीर आहे. त्याच्यामुळे पावसाळा आला आणि त्यानंतर कोथिंबीरची वडी झाली नाही असं होणारच नाही. बघा एकदम कोथिंबीरचा वास पण खूप छान येत आहे व अशा प्रकारे मी सगळी कोथिंबीर ही कट करून घेतलेली आहे. चला तर आता इथे मी एका बाउलमध्ये 1.5 कप बेसन पीठ घेऊया. घरचं कोणतेही वाटीचं मेजरमेंट आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. व आता त्यामध्ये मी थोडी हळद घालून घेतलेली आहे व 3 टेबलस्पून मी इथे एकदम आपली वडी कुरकुरीत होण्यासाठी मी तांदळाची पिठी घालून घेतलेली आहे व चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. व यामध्ये मी एकदम टेस्ट एकदम छान येण्यासाठी आणि बेसन असल्यामुळे आपल्याला याच्यामध्ये मी 1 टीस्पून मी ओवा हा क्रश करून घेतलेला आहे व सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. व यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. इथे पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं घालायचं आहे, म्हणजे जे आपल्या गुठळ्या तयार होतील त्या व्यवस्थित मोडल्या जातील. एकदम जर पाणी आपण टाकलं तर यामधल्या गुठळ्या मोडायला आपल्याला खूप त्रास होईल. आता इथे मेजरमेंट जर बघितलं आपण तर इथे मी 1.5 कप वाटी व 3 टेबलस्पून तांदळाचे पिठी याला 3 वाटी आपल्याला 3 कप म्हणजे पाणी लागलेलं आहे व अशी आपली कन्सिस्टन्सी तयार व्हायला पाहिजे. आता इथे आपल्याला छान असा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी एका खलबत्त्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहे, 1 इंच आलं घेतलेलं आहे व 4-5 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे व 1 चमचा जिरं घेतलेलं आहे. ते मस्त कुटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही हे जे वाटण आहे हे मिक्सरमधून देखील ग्राइंड केलं तरी चालू शकतं, पण हे असं जर वाटलं ना तर आपल्या वडीला एकदमच छान अशी टेस्ट येते. अगदी जाडं बरडं आपल्याला हे ठेचा असा तयार करून घ्यायचा आहे. चव पण खूप छान येते. पण जर तुम्हाला नैवेद्यासाठी करायचं तर प्रोसेस मात्र सेम अशीच करायची, फक्त आपल्याला लसूण तिथे घ्यायचा नाहीये. आता आपलं हे सगळं तयार झालेलं आहे. तर आपल्याला ज्या टीनमध्ये आपल्याला हे करायचं आहे तिथे ते टीन तयार करून आपल्याला घ्यायचं आहे. तेल टाकून आपल्याला ते टीन तयार करून घ्यायचं आहे. आता इथे एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे व तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी 1 चमचा जिरं टाकून घेतलेलं आहे व जिरं छान असं तडतडलं की मग त्यामध्ये 1 चिमूट मी हिंग टाकलेलं आहे. आता हे हिंग छान असं परतलं गेलं की आपण जो ठेचा तयार केलेला होता हा आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित आणि एकदम छान असा मस्त खमंग होईपर्यंत व त्याच्यातला कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. एकदम छान आणि मस्त असा वास सुटलेला आहे. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा मात्र नक्की ही वडी तयार करून बघा. आता हा छान असा ठेचा परतला गेलेला आहे व कोथिंबीर वडी म्हटली की त्यामध्ये तीळ ही आलीच पाहिजे, त्यामुळे मी इथे 2 टेबलस्पून पांढरे तीळ टाकून घेतलेले आहे व त्यानंतर मी यामध्ये 2 चमचे खोबऱ्याचा किस घालून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये अजून जिन्नस काही घालू शकता व आपल्याला हे व्यवस्थित असं छान मस्त असं खमंग होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. बघा, आता यामध्ये मला थोडंसं तेल कमी वाटलं, अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे, कारण आपल्याला हे मिश्रण छान असं खूप तेलकट करायचं नाहीये. असं छान मोकळं सळसळीत आपल्याला हे मस्त भाजून घ्यायचं आहे. बघा, वास पण इतका छान येतो आहे आणि खोबऱ्याचा पण देखील वास येत आहे. आता यामध्ये मी 1 टीस्पून मी हळद घालून घेतलेली आहे व 2 टीस्पून मी धणे पावडर घालून घेतलेले आहे. त्यानंतर मी 2 ते 3 चमचे तिखट घालून घेतलेलं आहे व कलरसाठी आपल्याला इथे 1 चमचा मी काश्मीरी पावडर लाल मिरची टाकून घेतलेली आहे व हे छान मस्त व्यवस्थित असं सगळं मिश्रण परतवून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर आणि छान मस्त असा कलर आलेला आहे ना, एकदमच छान वाटत आहे, मस्त वाटत आहे आणि खाताना तर खूपच मजा येईल, इतकं सुंदर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये मी 2 ते 3 चमचे भाजलेले जे शेंगदाणे आहे त्याचा कूट करून घातलेला आहे. हे शेंगदाणे हे जे मध्ये मध्ये असे क्रंची लागतात ना, खूपच छान लागतात. एकदा तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि ह्या वड्या इतक्या खुसखुशीत आणि एकदम खमंग होतात ना की काय मस्त, एकदम छान, खूप खाताना तर खूपच मज्जा येते.
हे सगळं मिश्रण तर यामध्ये
आपलं छान परतवून झालेलं आहे. आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, पुन्हा व्यवस्थित आहे व आता यामध्ये आपण जो कोथिंबीर कट करून ठेवलेला आहे तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे बघा, आणि छान व्यवस्थित असं परतवून घ्यायचा आहे.
छान परतवून घ्यायचं
म्हणजे आपली जी कोथिंबीर आहे ते एकदम छान अशी सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे.
आणि हे सगळं आपल्याला लो मीडियम गॅसवरच करायचं आहे, जास्त मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर आपलं हे मिश्रण जळून जाऊ शकतं. बघा एकदम छान असं खमंग होईपर्यंत आपल्याला कोथिंबीर पण छान अशी परतवून घ्यायची आहे. आपण हे सगळं पारंपरिक पद्धतीने जर केलं तर त्याला खूप वेळ लागतो, त्याच्यानंतर तेल पण जास्त लागतं व वडी पण एकदम छान अशी म्हणजे छान होते पण एकदमच तेलकट होते. पण जर आपण ह्या पद्धतीने जर केलं, आपण जर बेसन आधीच म्हणजे छान असं वाफवलेलं जर केलं या सगळ्या प्रकारामध्ये, तर आपल्या वड्यांना देखील तेल कमी लागतं व एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. आता हे छान मिश्रण परतवून झालेलं आहे, तर यामध्ये आपल्याला एक लिंबू पिळून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या वड्यांची चव थोडी आंबट अशी येते, तर छान लागतं ते तिखट आणि आंबट कॉम्बिनेशन एकदमच छान असं जुळून येतं आणि मस्त लागतं. आता छान हे मस्त मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जे बेसनाचं जे बॅटर तयार केलेले आहे ते थोडे थोडे करून टाकायचे आहे बघा, आणि परतत राहायचे आहे, हलवत राहायचे आहे आणि छान असं वाफवू द्यायचं आहे त्याला. बेसन छान असं मस्त वाफलं गेलं पाहिजे. हे सगळं मिश्रण आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व छान असं परतत असताना मग आपल्याला उरलेलं जे आपलं बॅटर आहे ते देखील आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळं लो मीडियमवरच करायचं आहे बघा आपलं, कारण आपलं बेसन देखील असं छान वाफलं गेलं पाहिजे यामध्ये. मग कंटिन्यू आपल्याला हे असं हलवत राहायचं आहे, म्हणजे आपल्याला याचा एक छान असा गोळा तयार होईल. मग हे झालं कसं समजायचं, तर आपलं हे मिश्रण जे आहे एकदम असं छान कढई सोडू लागतं व छान याचा मस्त असा गोळा तयार होतो. आता यावर आपल्याला झाकण लावून एक वाफ देखील आपल्याला काढून घ्यायची आहे, म्हणजे आपलं जे बेसन आहे ते छान असं शिजलं जाईल, वाफलं जाईल. बघा एकदम छान अशी 5 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे व पुन्हा आपल्याला हे व्यवस्थित असं मिश्रण एकसारखं करून घ्यायचं आहे. बघा असं छान असा गोळा तयार झालेला आहे. आता आपल्याला हे सगळं जे आपण टीन तयार केलेलं आहे त्या टीनमध्ये आपल्याला थोडीशी तीळ घालून घ्यायची आहे आणि आता आपल्याला जे मिश्रण तयार झालेलं आहे ते आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे व सेट करून घ्यायचं आहे. बघा आता हे सगळं मिश्रण मी यामध्ये टाकून घेत आहे व व्यवस्थित आपल्याला हे टीनमध्ये छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे, एकसारखं असं छान प्लेन करून घ्यायचं आहे. वरच्यावर आपल्याला फक्त हे करायचं, जास्त प्रेशर देऊन दाबायचं नाही आपल्याला, ते छान असं मस्त प्लेन करून घ्यायचं आहे बघा. व चारी कोपऱ्यांना देखील आपल्याला व्यवस्थित हे करायचं आहे, म्हणजे आपल्या वड्या एकदम छान येतील. बघा किती छान मस्त प्रेस झालेला आहे आपल्याला. आता 15 ते 20 मिनिटं आपल्याला हे सेट करायला ठेवायचं आहे. बघा आपलं छान मिश्रण मस्त असं सेट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
आता इथे आपल्याला चारी कडा आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहे व सहज निघतात आहे. बघा, तुम्ही बघू शकता आपलं टीन आधीच त्याने सोडलेलं आहे. व त्याच्यानंतर आपल्याला एक ताट अशी त्याच्यावर ठेवून मग हे टीन जे आहे पालथं करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे हे सेट झालेलं वड्यांचं मिश्रण आहे हे व्यवस्थित निघेल. बघा, काहीही मेहनत न करता, जास्त मेहनत न करता आपल्या हे वड्या तयार होणार आहे. व आपण जी तीळ टाकलेली होती त्यांनी बघा किती सुंदर असा छान अगदी दिसत आहे ते. आणि वड्या पण व्यवस्थित आणि छान अशा कट होत आहे. बघा, तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये व पाहिजे तेवढ्या लहान मोठ्या साईजच्या तुम्ही कट करून घ्या. मी आता ह्या सगळ्या वड्या अशा व्यवस्थित कट करून घेत आहे. बघा, एकदम छान अशा मस्त कट होत आहे, कारण हे मिश्रण व्यवस्थित असं सेट झालेलं आहे, व्यवस्थित वाफवलं गेलेलं आहे. तर तुम्ही नक्की एकदा करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम असं आणि एकदम कमी तेलामध्ये, तेल सुद्धा खात नाही, एकदम छान अशा कुरकुरीत होतात. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला चहाबरोबर किंवा संध्याकाळी पण तुम्ही चहाबरोबर देखील ह्या खाऊ शकता. बघा किती छान अशा व्यवस्थित झालेल्या आहे आणि कटिंग पण एकदम छान झालेलं आहे. बघा, आता आपल्याला या तळून घ्यायच्या आहे आणि आपल्याला लो मीडियम गॅसवरच आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे. जास्त लो गॅसवर तळायच्या नाहीये, नाहीतर मग आपल्या वड्या जास्त तेल पितील. आणि आपल्याला हे जास्त वेळ तळायचं पण नाही, कारण आपलं बेसन आधीच वाफवलेलं आहे. त्यामुळे फक्त ह्या वड्या वरतून अगदी कुरकुरीत व्हायला पाहिजे इतपत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आलटून पालटून आपल्याला ह्या वड्या व्यवस्थित अशा तळायच्या आहे आणि तेलात टाकल्यानंतर देखील ह्या सुटत नाही, एकदम छान जशाच्या तशा राहत आहे आणि एकदम छान अशा कुरकुरीत तळल्या जातात. बघा, कलर पण किती सुंदर आलेला आहे आपल्या वड्यांना. तुम्ही ह्या वड्या शॅलो फ्राय देखील करू शकता किंवा बेक सुद्धा करू शकतात. बघा, तळून अगदी कुरकुरीत झालेले आहे व यांनी तेल देखील पिलेलं नाहीये आणि आपल्याला तळायला देखील जास्त वेळ लागत नाहीये. तर नक्की करा. आता मार्केटमध्ये खूप सारा कोथिंबीर आलेला आहे, एकदम गावठी आणि एकदम वासाचा एकदम छान. आता आपली एक बॅच तळून झालेली आहे, आता ही दुसरी बॅच तळून घेत आहे. अशा प्रकारे मी मला पाहिजे तेवढ्या वड्या ह्या तळून घेत आहे. बघा किती सुंदर कलर पण आलेला आहे आणि एकदम खुसखुशीत झालेला आहे, वास पण खूप छान येत आहे. तर तुम्ही नक्की एकदा करून बघा. तुम्हाला मी एक वडी तोडून दाखवत आहे. आतून एकदम सॉफ्ट आणि वरतून एकदम कुरकुरीत अशी वडी तयार झालेली आहे. चला तर माझ्या चॅनलमध्ये जर तुम्ही नवीन असाल तर मला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि ह्या वड्या नक्की करून बघा. केल्यानंतर मला कमेंट करा. चला तर मग धन्यवाद.